भीमसैनिक अक्षय भालेराव याचा नांदेड जिल्ह्यातील बोंडार या ठिकाणी मनुवादी गुंडांनी केलेल्या हत्या व सावित्रीबाई फुले वसतिगृह मुंबई येथे विद्यार्थी भगिनीवर पाशवी अत्याचार करून केलेल्या हत्येचा निषेध करण्यासाठी पाटण तहसील कार्यालयावर पाटण तालुका सर्व आंबेडकरी संघटनांच्या वतीने जाहीर निषेध मोर्चा काढण्यात आला.
नांदेड जिल्ह्यामध्ये अक्षय भालेराव हा मागासवर्गीय समाजातील युवक याने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती उत्सव साजरा केल्यामुळं त्याची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. त्या निषेधार्थ आज पाटण तालुक्यामध्ये सर्व बहुजन संघटनेच्या वतीने या ठिकाणी निषेध मोर्चाचं आयोजन केलं होतं. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला भारताची राज्यघटना देऊन एवढे वर्ष झाले तरी अजून मागासवर्गीय समाजावरती अन्याय होत आहे. याकडे शासनाने लक्ष देऊन जे दोषी आहेत त्यांच्यावरती ताबडतोब कारवाई करून अशा निर्दयी व्यक्तींना फाशीची शिक्षा द्यावी, असे या संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आज मागणी केलेली आहे.
नांदेड जिल्ह्यातील अ, बोंढार या हवेली या गावातील अक्षय भालेराव भालेराव याचा अ, जयंती साजरी केल्यामुळे अ, निर्घृण अ, हत्या करण्यात आली. तर त्याच्या निषेधार्थ आज मोर्चा काढला होता. तर आमच्या निषेधा निषेध मोर्चातून आमच्या मागण्या होत्या की अक्षय भालेरावचा खून झाला तर त्याला एक शासनामार्फत पन्नास लाखाचा निधी, तसेच त्याचा ज- जी कोर्टामा केस चालू आहे ती फास्टट्रॅक या अ, या अंतर्गत अ, लवकरात लवकर त्याला न्याय मिळावा, तसेच विशेष सरकारी वकील हे तात्काळ त्यांना देण्यात येऊन लवकरात लवकर या केसचा निकाल लागावा, यासाठी आमचा आज निषेध मोर्चा होता.
मोर्चाच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी शासनाकडे अशी मागणी करतोय की भीमसैनिक अक्षय भालेराव याच्या खुनामध्ये असणारे जे आरोपी आहेत त्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्या अनुषंगानं पोलीस खात्यानं तपास करावा. तसेच या घटनेचा जो मुख्य सूत्रधार आहे त्या सूत्रधाराला त्या गुन्ह्यामध्ये त्याचाही समावेश करून त्याच्यावरती पण कारवाई व्हावी ही आमची या ठिकाणी मागणी आहे. भालेरावच्या कुटुंबाला शासनाकडनं पन्नास लाखाची तातडीची मदत मिळावी. भालेरावच्या कुटुंबामधल्या एका व्यक्तीला शासनामध्ये नोकरी दिली जावी आणि हा जो खटला आहे तो जलदगती कोर्टामध्ये चालवला जावा आणि यासाठी खास विशेष सरकारी वकिलाची शासनामार्फत नेमणूक व्हावी. त्याचबरोबर मुंबई येथील सावित्रीबाई फुले वसतिगृहामध्ये हिना मेश्राम या विद्यार्थिनीवरती जो पाशवी बलात्कार झाला आणि तिची हत्या झाली, त्यामधल्या आरोपीनं पण आत्महत्या केली असं भासवण्याचा प्रयत्न केला आहे. वस्तुस्थिती काय आहे, यामध्ये अजून कोण कोण समाविष्ट आहे, या बाबतीमध्ये पोलीस खात्यानं सखोल असा तपास करून त्या आरोपींच्यावरती कडक अशी कारवाई व्हावी अशी या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीनं मागणी करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. जास्त.
अक्षय भालेरावला न्याय मिळालाच पाहिजे. अक्षय भालेरावला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.